लिहून घ्यावं, ते शूट देखील करून घ्यावं, त्याच्या क्लिप साठवून ठेवाव्यात. काहीही झालं तरी मुंबईमध्ये महायुतीचा भगवा झेंडा लागल्याशिवाय राहणार नाही. महायुतीचा महापौर हा बसवल्याशिवाय आता भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता हा घरी जाणार नाही. कोणी सोबत आलं तरी, कोणी सोबत आलं नाही तरी, कोण कोणाला सोबत घेताय तरी. खरं म्हणजे कधी कधी लोक आपलं कसं हसं करून घेतात. साधी ती बेस्टची निवडणूक होती, आम्ही सांगितलं रे बाबा कशाला पक्षावर लढायचं, पण काही जण म्हणाले आमचा ब्रँड आहे, आमचा ब्रँड आहे, आमचा ब्रँड आहे. ते आमचे शशांक राव आणि आमचे या ठिकाणी लाडन दरेकर यांनी ब्रँडचा वाजवला बँड, बँड बाजा वाजला. कशाचा ब्रँड तुम्ही लावला? अरे त्या ठिकाणी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हा ब्रँड होता, तुम्ही ब्रँड नाही आहे. चौथी मुंबई करतोय, या मुंबईला अफोर्डेबल करण्याचा प्रयत्न करतोय. वाढवण सारखं बंदर झाल्यानंतर पुढचे 100 वर्ष या महाराष्ट्राला आणि मुंबईला एक मॅरिटाईम ताकद म्हणून कोणी आपला मुकाबला करू शकणार नाही, अशा प्रकारचं जगातलं पहिल्या 10 बंदरातलं बंदर हे आपण वाढवणमध्ये या ठिकाणी तयार करतो. एक प्रकारे we are reimagining Mumbai. आम्ही मुंबई रिइमॅजिन करतोय आणि काही लोक फक्त खुर्ची रिइमॅजिन करतायत. जे खुर्ची रिइमॅजिन करतायत त्यांना सांगू देऊ इच्छितो, ती खुर्ची तुम्हाला मिळणार नाही, ती खुर्ची कार्यकर्त्यालाच मिळेल, ती खुर्ची मुंबईकरालाच मिळेल, ती खुर्ची मुंबईचं हित साधणाऱ्यालाच मिळेल. मुंबईच्या महानगरपालिकेला भ्रष्टाचाराच्या गदारोळातनं बाहेर काढणारा व्यक्तीच आता मुंबईचा महापौर होईल, हा विश्वास मी तुम्हाला देतो.